साडेतीन मुहूर्तांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. त्यामुळेच या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदाच्या अक्षय तृतीयेला सोन्याच्या बांगड्या घेण्याचा विचार असेल तर हे काही पर्याय नक्कीच बघा. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जास्त वजनदार बांगड्यांपेक्षा कमी वजनात बसतील अशा नाजूक बांगड्या खरेदी करण्याचा विचार असेल तर असे Bracelet प्रकारात अनेक डिझाईन्स आहेत. अशा प्रकारचे ब्रेसलेटपेक्षा अधिक घनसर असणारे गोट देखील हल्ली ट्रेंडी आहेत. गोट घेण्याचा विचार असेल तर असे लेटेस्ट डिझाईन्स ट्राय करा. हे डिझाईन्स दिसायला नाजूक पण वापरायला मजबूत असतात. अशा पद्धतीच्या कड्याची नेहमीच फॅशन असते. एकाच हातात गोट घालतात आणि साधारणपणे एक ते दीड तोळ्यात तो येतो. तोडे हा पारंपरिक बांगडी प्रकार, त्याचं वजनही भरपूर असतं, पण आता त्यातही अनेक प्रकार आले असून एक ते दीड तोळ्यात तुम्ही तोड्याची खरेदी करू शकता. अनेक मालिकांमध्ये आपण अशा पद्धतीच्या बांगड्या पाहतो. कंगन प्रकारच्या या बांगड्या दिसायला खूपच वजनदार असतात, पण एक ते सव्वा तोळ्यात त्या घडवून घेता येतील. एकच बांगडी घातली तरी हात अगदी भरून दिसतो. हे देखील एक त्यातलेच डिझाईन. या बांगड्या एका तोळ्यातही घडवता येतात. बांगड्यांवरचे डिझाईन अतिशय सुबक असल्याने हाताचे सौंदर्य नक्कीच वाढेल. पाटलीच्या डिझाईनची ही बांगडी प्लेन असली तरी हातात खूपच क्लास दिसते. बांगड्यांचे हे आणखी एक सुंदर डिझाईन, सुंदर, आकर्षक आणि ट्रेंडी. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे बांगडी डिझाईन्स तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.